पॉपकॉर्न गेले, पॉपकॉर्न.
वहिनीचा मोबाईल पण गेलेला. क्रंची, क्रिस्पी आणि खूपच छान. घेण्यासाठी वरती आले. हे परीचे नाहीयेत कपडे, हे वहिनी साहेबांना पण नाहीयेत, कोणासाठी. जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपण सकाळी मस्त भरपूर धमाल केले आणि भरपूर म्हणजे तो मोठा ब्लॉग होत होता, म्हणून मी बोललो तो कंटिन्यू नको करूया, म्हणून हा सेकंड पार्ट आहे आपला. आता आपण चाललोय मॉलमध्ये चाललोय, कॉलेज रोडच्या इथे, तिकडे मॉलमध्ये जाणार आहे.
मॉलमध्ये
मग तिकडनं आपण बघू पंचवटीला जायचंय, बघू पुढे अजून प्लॅन डिस्कस नाहीये. आपण पहिले मॉलला चाललोय, तिकडे जाऊन फिरूया वगैरे, मग तिकडनं मग काहीतरी पेटपूजा करून मग आपण तिकडे पंचवटीला जाऊया. बघू, गण्या बोललाय की तिकडे गंगा आरती वगैरे होते, मस्त मोठी गंगा आरती होते, आपण तिकडे जाऊन बघूया. आपण पण फर्स्ट टाइम बघणार आहे आणि तुम्ही पण बघा कशी असते इकडची गंगा आरती, आणि मी पण बघतो, म्हणजे बघू ट्राय करूया आपण जायचं.
गेलो तर आपण,
तो बोलला तिकडे ओळखीनेच आपल्याला
कारण आपण एका ठिकाणी गेलो तिकडे एवढा एन्जॉयमेंट करतात, एवढा वेळ टाइमपास करतात ना की दुसरा पॉट बघायचा असेल तर तो राहून जातो.
हा, तर आता आपण जाऊया, बघू कसं काय होते. तुम्ही कंटिन्यू बघा आपण ब्लॉग, आणि तो ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला कंटिन्यू राहा, चला पुढे जाऊया.
चलो, बाबू पण आलाय.
बाबू पण आलाय.
चला तर मग भेटूया.
कुठे जायचं आता?
आता आम्ही दोन चार ठिकाणी अजून फिरणार आहे, पण टाइमवर डिपेंड आहे अजून कुठं जायचं कुठं नाही.
हा
हा, आता सध्या आपण तर मॉलला चाललोय, कॉलेज रोड.
स्पॉट तर ठरवले, पण बघू जरा टायमिंगचा इश्यू आहे, बघूया.
हा, चल.
चला आता निघूया. आलोय मित्रांनो आपण इकडे मॉलमध्ये, सिटी सेंटर मॉलला. चला जाऊया आपण आतमध्ये आता. हे बघा आपल्या मागे मॉल आहे, चला जाऊया.
पहिल्या गाडीत बसते.
परीला खेळायचंय, खेळूया आपण, पण आता जाऊया मॉलमध्ये आणि बघूया काय होतंय. चला कंटिन्यू राहा. सगळे पण आले, बसले, चला जाऊया.
परी मस्त त्याच्यात खेळून आली, आता ह्याच्यात खेळायचंय. ह्याच्यात खेळायला पाहिजे होतं परी तुने. हा ना, ते आपल्या इथे पण आहे कल्याणला, हे आपल्या इथे नाहीये परी. नाही आता जीन्स कशाला पाहिजे जीन्स? हो परी एन्जॉय केला त्याच्यात तू? हा हा ना, शंभर रुपये घालवले आणि खेळली नाही, पाच मिनिटं पण नाही खेळली.
एनर्जी गेली. जेवली नाही का परी?
आपण मगाशी आतमध्ये जाणार होतो पण परीला खेळायचं होतं म्हणून आपण तिकडे गेलेलो. आता जाऊया आपण आतमध्ये. चला, हे बघा असा माहोल आहे मस्त. आपण जाऊया आतमध्ये.
बाकीचे लोक आतमध्ये गेलेत मगाशी.
बाकी सगळे आतमध्ये गेले, आम्ही थांबलेलो. चला आता आपण पण जाऊया आतमध्ये.
खूपच सुंदर असा मॉल आहे, दिसायला तरी खूपच सुंदर दिसतोय. आता आपण
नुसत्या लाईटी लावल्यात ब्लॉग.
आता आपण आपले फॅमिली मेंबर शोधूया कुठे गेलेत लोक, कुठे काय शॉपिंग करतायत, काय बघतायत, काय बघतायत सगळं आपण
कुठे गेलेत, कुठे कुठे शॉपिंग करतात काय माहिती. बघूया आपण. चला कुठे जायचं. हे बघा आले पप्पा तर मागेच आहेत आपल्या अजून.
आहे आहे नाही बाहेर नव्हते गेले.
हे तर मागेच आहेत, बाहेर नाही, आतमध्येच आहेत. गण्या आला. चला मॉल फिरवणार आहे सगळ्यांनी. चला
आजोबांनी परीसाठी काय घेतलंय परी?
पॉपकॉर्न
पॉपकॉर्न. पॉपकॉर्न आजोबाला तर दे, आजोबांनी घेऊन दिलं ना तुला. काय घेतोयस किरण? लिपस्टिक?
तुला नाही घेतले?
लिपस्टिक घेतोय? नाही.
चला पुढे जा.
काय लिपस्टिक?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
Wow किती सुंदर आहे.
आमच्या वहिनी साहेबांनी परीसाठीचे कपडे विसरून गेले म्हणून परीला कपडे घेण्यासाठी वरती आले.
हा हा वाव
हे परीचे नाहीयेत कपडे,
चांगला
हे वहिनी साहेबांना पण नाहीयेत, हे कोणासाठीच नाहीये.
साईज भेटेल नाही.
बघूया आता आपण परीला कपडे.
अच्छा तरी कुठले घ्यायचे कपडे?
हा परीला हा आवडलाय. आवडलाय परी?
टी शर्ट काय घ्यायचे? टॉप घे ना चांगला.
आता काय, आता झाले तर दिवस निघून गेले, आता कशाला कपडे घ्यायचे नवीन? काय म्हणताय?
आता दिवस निघून गेले, दोन दिवस राहायचे, कशाला नवीन कपडे घ्यायचे?
मग दोन दिवस झाले तिने तो टॉपच घातला एकच.
<laughs>
आजच घातलाय बरं, काल फ्रॉकवर होती.
काय पण बोलता तुम्ही. हो इथे फ्रॉक आहे चांगला.
काय
झालं ना आता दोन, आता काय उद्या काय उद्या फ्रॉक घालून जाईल ती, कशाला नवीन घ्यायचे? घरी एवढे टॉप.
हाय, आम्ही सगळे गँग येईल. चांगला एन्जॉय चालू आहे मस्त.
आपण आता फिरूया मस्त मॉल मॉल फिरून घेऊया, बघूया कुठे कुठे काय काय. फोटो तर काढून झाले, अजून बघूया आता कुठे काय काय.
परीसाठी कपडे बघायला गेलो पण तिला काय आवडले नाहीत कपडे.
तोंड बा तिथं कसं झालं?
<laughs> तर जाऊया खाली, बघूया काय अजून. गणा कुठे जायचं आता?
बघू सांगू आम्ही.
परीचे पॉपकॉर्न हरवले होते बाबा, भेटले.
पॉपकॉर्न नाही, मोबाईल गेला होता.
पण परी बोलते माझे पॉपकॉर्न गेले, पॉपकॉर्न
वहिनीचा मोबाईल पण गेलेला.
भेटली, पिशवी भेटली आपल्याला. चला आता आपण जाऊया खाली, बघूया कुठे आता पुढचा कार्यक्रम आहे, कुठे जायचंय. चला कंटिन्यू राहा तुम्ही, बघत राहा ब्लॉग, असंच एन्जॉय करता ना करा. चला आपण पण जाऊया खाली.
कसे आहेत?
समझ रहे हो? समझ
क्रंची, क्रिस्पी आणि खूपच छान.
मॉलमधून दमून आले, त्याच्यामुळे भूक लागली.
म्हणून आता टोमॅटो ट्विस्टरवर आम्ही आणि काही सँडविचेस मागवले, त्याच्यावरती भागवतो.
खावा खावा खावा.
होय, ए, ए, घे. तोड. अरे अरे, अरे, माझं मेयो मेयो पडला इकडे. हा, असं करा.
अहो असा, हा असा पकडा.
हा उलटा पकडला ना मी. हम्म. आम्ही व्हेज मच्छी खातोय. आमच्या घरी ऑलरेडी फिश केलंय, पण आम्ही ते नॉनव्हेज खात नाही ना, मग आम्ही व्हेज फिश खातोय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
डाएट वर आहे.
पोटॅ हा potato crispy potato fish, just looking like a wow.
Wow,
घे घे खा. त्या याच्यामध्ये आली
सँडविच पण आलंय. घ्या हो, करा स्टार्ट.
परी परी तो परीच आहे आता.
घ्या घ्या.
परी ट्विस्टरशी परीचा काय संबंध नाही आता.
थांबायची चटणी.
परी खा.
नाही नाही
परीला तेच खायचंय. परीने हे मागवलंय, पण परीला तेच आवडलंय, तेच खायचंय.
परी आम्हाला शेअर नाही करत आहे, आम्ही पण परीला शेअर करणार नाही. पडलं माझ्या नजर लागली परी. हळू खा बेटा, हळू खा, गरम आहे, खूप गरम आहे, थांब जरा हळू खा.
सॉस पाहिजे का तुला?
नाशिकच छान आहे.
हे बघा आपल्या इथे सँडविच यांचं आपला स्टॉल आहे, टी स्टॉल. यांनी आपल्याला कैऱ्या पण दिल्यात मस्तपैकी. आणि सँडविच पण छान आहे काका, सँडविच पण छान आहे आता तुमचं. आणि ते बटाट्याचं आपलं काय होतं त्याला, हां स्पायरल पोटॅटो, ते पण छान आहे, टेस्ट चांगले आहे खूप.
व्हायरल
नक्की या आपल्या इथे बीडी कामगारची इथे बाहेरच आपला स्टॉल आहे, नक्की या. हे बघा हे घर आहे असं, आणि बघा कैऱ्या पण भरपूर आहेत इथे झाडाला, नक्की आहे इथे. मित्रांनो आपण काल लेट आलेलो भरपूर, पण आपण काय रात्री एंड नाही केला ब्लॉग. बोला सकाळी आरामात झोपेतून वगैरे उठून मस्त आरामात फ्रेश होऊन.
मी आ- माझी आंघोळ वगैरे झाली, माझा कप ड्रेस चेंज झालेला आहे, माझी आंघोळ वगैरे झाली. ह्या ह्यांचीच झाली नाही अजून आंघोळ.
परीने आंघोळ नाही केली, परीने आंघोळ केली पण वाटत नाही. तुला आता आपल्याला सकाळी मावशीकडे जायचं होतं, म्हणजे मम्मीची छोटी बहीण, म्हणजे सगळ्यात लास्टची बहीण, तिकडे जाणार आहे आपण मावशीच्या शेतात. ती तिकडे राहते, निफाडे आहे ना, तिकडे राहते, तिकडे चाललोय आपण आता. आणि शेतात राहते प्रॉपर. तिकडे जाऊन बघूया आपण की कसं आहे शेत वगैरे आहे. मी पण भरपूर दिवसातून चाललोय, न्याला पण फर्स्ट टाइम घेऊन चाललोय. बघूया तिकडे शेतात काय मजा येते काय नाही.
परी पण फर्स्ट टाइम झाली ना परी?
हा, परीला पण घेऊन जाऊ आपण तिकडे, मस्त शेतात फिरू, मस्त मजा मस्ती करू. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
आणि मागचा ब्लॉग आवडला का नाही आपला मस्तीचा ब्लॉग, ज्या मस्ती केली, ज्या आपण इकडे तिकडे फिरलो, खूप फिरलो. आणि खायला पण मिसळ, हा,
सेकंड पार्ट मध्ये जास्त काय दाखवलं नाही, फक्त मॉलच आहे, पण फर्स्ट पार्ट मध्ये खूप एन्जॉय केलाय सगळ्यांनी.
आणि आपण मस्त मॉलला आपल्या इकडे कुठे मिसळपावला खा मिसळ खायला
मिसळ.
अरे कहना क्या चाहते हो?
गेलेलो, पण मिसळच्या जागी आपण भरपूर मजा केली. तीन चार तास आम्ही तिकडेच खेळत होतो, सगळ्या राईड केल्या, सगळ्या सगळी मजा केली. आणि आता आपण जाऊया मावशीकडे जाऊया. चला परी बाय कर, बाय.
बाय.